सव्वीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी श्री गजानन लीला चॅरिटेबल ट्रस्टतर्फे लहान मुलांवर होणारे विविध प्रकारचे अत्याचार, विशेषतः लैंगिक शोषण या विषयावर स्पर्श एक एहसास संस्थेच्या सभासद व इनर व्हील क्लब मुलुंड हिल्सच्या माजी अध्यक्षा श्रीमती निनू महल यांचे सुरक्षित व असुरक्षित स्पर्श हे विद्यार्थ्यांमध्ये जागरूकता निर्माण करणारे संवाद सत्र आयोजित करण्यात आले होते. या सत्रामध्ये मुलांना आपल्या गुप्तांगांना इतर कोणत्याही व्यक्तीने त्यांच्या संमतीशिवाय पाहणे, त्याला स्पर्श करणे किंवा त्याविषयी बोलणे या गोष्टीस कसा ठाम नकार द्यावा व त्याच्या विरोधात कसा आवाज उठवावा याविषयी प्रशिक्षित करण्यात आले. तसेच मुलांनी स्वतःच्या सुरक्षेविषयी घेण्याची प्रतिबंधात्मक काळजी व दुर्दैवाने मुलांवर अनास्था प्रसंग ओढावल्यास त्यांनी त्यावेळी त्यातून सुटण्यासाठी करण्याचे उपाय व एक शून्य नऊ आठ या रात्रंदिवस चालू असलेल्या चाइल्ड हेल्पलाईन नंबरविषयी माहिती देण्यात आली. सोशल मीडियावरील सुरक्षा म्हणजे स्वतःचे अनावश्यक फोटो व माहिती सामाजिक माध्यमांमध्ये पोस्ट न करणे, तसेच चॅटिंग करून अनोळखी व्यक्तीला भेटायला जाण्यामधील संभाव्य धोके या वर्तमानातील ज्वलंत प्रश्नांवर देखील मुलांना सजग करण्यात आले.
म्हणा माझ्यानंतर. मी माझे प्रायव्हेट पार्टची रक्षा करणार, कोणालाही हात लावू देणार नाही, बघून देणार नाही किंवा त्याच्याबद्दल बोलू देणार नाही. कोणी काय केलं तर मी स्वतःची सुरक्षा करण्यासाठी श- शम काय म्हणतात, काबिल आहे.